Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH ॲप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्याऐंशी.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील विविध गावांमध्ये बुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. वस्तू दिसली की उचल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर बुरटे चोर काही वस्तू चोरू लागले असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या मोटारी, केबल, स्टार्टर, ट्रॅक्टरच्या बॅटऱ्या, कृषी प्रेस पंप, मोटरसायकल, शेतमालापासून तर पाळीव जनावरांमध्ये शेळी, बोकड अशा देखील चोरी होऊ लागल्याने शेतकरी हैराण झालेत. पठार भागातील आंबी खालसा गावाअंतर्गत असलेल्या बारा बंगला परिसरातील हारून शेख या शेतकऱ्याच्या गोठ्यातून रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास एक शेळी व बोकडाची चोरी झाल्याची घटना घडली आहे. बारा बंगला परिसरात हारून शेख हे आपल्या कुटुंबासोबत राहत असून शेळीपालन व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी शेळ्यांच्या गोठ्याचा दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश केला तर गोठ्यातून एक शेळी, एक बोकडाची चोरी केली आहे. ही घटना शेख यांच्या पत्नी नाजमीन यांच्या रविवारी सकाळी लक्षात आली आहे. या दरम्यान पठार भागात चोऱ्यांचे सत्र सुरूच असून बुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात घारगाव पोलिसांना अपयश आलंय. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी तांगडी येथील ईश्वर गजानन तांगडकर व ज्ञानदेव सोपान गडगे यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरची बॅटरींची चोरी झाली आहे. तर अनिल केरभाऊ तांगडकर यांचीही दु दुचाकीची चोरी झाली आहे. या सर्व घटना घडत असताना गेल्या काही दिवसापूर्वी आंबी खालसा येथील वृद्ध दाम्पत्याला भर दिवसा गंडा घालून सोन्याची चोरी झाली आहे. एका मागून एक घडणाऱ्या घटना या सगळ्या घटनांकडे घारगाव पोलीस गांभीर्याने बघताना दिसून येत नाहीये. तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या कार्यकाळात अनेक चोऱ्या, खून, दरोडे अशा प्रकारच्या गंभीर घटना घडून गेल्यात, परंतु या घटनांना रोखण्यात व त्या घटनांचा तपास लावण्यात त्यांना अपयश आलंय.
त्यांची बदली झाली तर त्यांच्या जागेवरती पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी पदभार स्वीकारला आहे. परंतु भुरट्या चोऱ्या रोखून रोख चोरट्यांचा बंदोबस्त करणे हे आता पोलीस निरीक्षक भदाने यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. परंतु भुरटे चोर काय थांबण्याचे नाव घेत नाहीत. चोरीच्या घटनांमध्ये दिवसांदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. यातून शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान होत आहे. भविष्यात या चोरट्यांचा बंदोबस्त होईल की नाही हा प्रश्नच आहे. परंतु या प्रश्नाचे उत्तर पोलीस प्रशासन कशा प्रकारे देत आहे हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Maharashtra shahi.
माझं नाव नाजमीन हारून शेख. मी आंबी खालसा मध्ये राहते, बारा बंगल्या परिसरामध्ये इथं. अ, माझ्या मी शे- आम्ही शेतकरी आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मी शेळीपालन करीते. तर अ, असं झालं का रात्री माझ्या दो माझ्या दरवाजा उघडून शेडचा शेळी नेली, शेळी आणि एक बोकड नेलाय चोरी करून. तर अ, माझं एवढंच म्हणणं आहे का त्यांना चोरट्यांना म्हणजे पोलीस पोलिसांनी काहीतरी त्याच्यावर कारवाई करावी. तरी अं, मो बोकड गेला असता दहा बारा हजाराला आणि शेळी शेळी पण दहा हजाराला गेली असते. म्हणजे अशी वीस पंचवीस हजाराचे नुकसान झाली.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.